नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. महाराष्ट्र सरकारने पोलीस दलामध्ये पंधरा हजारांची पोलीस भरती करणार असे जाहीर केलेले आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे, परंतु संपूर्ण पोलीस खात्यात ही भरती अत्यंत कमी पडेल असे नमूद करावेसे वाटते, कारण सध्या पंधरा हजार पोलीस केवळ वाहतूक विभागाच्या विभागासाठीही कमी पडतील अशी परिस्थिती आहे. आपल्या राज्यातील पोलीस दलाला इतर अनेक आघाड्यांवर काम करावे लागते. राज्यातील वाहतुकीचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. गुन्हेगारी वेगाने वाढत आहे. अगदी किडे माकोडे किंवा मुंग्या मारल्यासारखे खून पडत आहेत. पोलिसांची जबाबदारी आहे हे मान्य आहे, मात्र त्याच पोलिसांना जबाबदारीची इतकी कामे आहेत की त्यासाठी पंधरा हजार पोलीस म्हणजे मुंबई शेजारच्या अरबी समुद्रामध्ये शंभर ग्रॅम खसखस टाकण्यासारखे आहे. आपल्या राज्यामध्ये लोकसंख्या ज्या प्रमाणात वाढलेली आहे त्या प्रमाणात पोलिसांची भरती करण्यात आलेली नाही. इतर सरकारी कामासाठी ठेकेदारांकडून करारावर माणसे आणता येतात, मात्र पोलीस खाते हा एकमेव विभाग असा आहे की तिथे पाहिजे जातीचे येड्या गबाळ्याचे काम नोहे अशी परिस्थिती आहे. राज्यातील प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यामध्ये वाहतूक शाखा आहे. तिथेही वाहतुकीचे अनेक प्रश्न आहेत. म्हणजेच आजकाल सर्वाधिक मोठी समस्या कोणती असेल तर ती वाहतुकीची आहे. याशिवाय आपल्या राज्यातील वाहन चालवणाऱ्या लोकांची मानसिकता अशी काही झालेली आहे की शिस्त पाळणे म्हणजे आपली बदनामी आहे, अपमान आहे किंवा बर्बादी आहे असेच प्रत्येकाला वाटते. आम्ही वाहतूक विभागाचा खास उल्लेख यासाठीच केला आहे की या विभागावर फारच मोठी जबाबदारी आहे. वाहतूक शाखेमध्ये काम करणाऱ्या पोलिसांना सातत्याने उभे राहून काम करावे लागते. तरीही कोणत्याही शहरात गेल्यावर महाराष्ट्रातील वाहतूक विभागाच्या सेवेमध्ये जे पोलीस आहेत त्यांचे काम वाहतूक शिस्त कशी राहील हे पाहण्याचे आहे. पण त्या पलीकडे वाहन चालक आणि म्हणजे जनतेने चुका कराव्यात आणि आपण त्याचे फोटो काढून सरकारच्या कमाईत भर टाकावी हेच आहे काय? मोठ्या शहरात हे प्रमाण बरेच मोठे आहे. यातील म्हणजे वाहतूक विभागातील शिपायांना सतत उभे राहून काम करावे लागते. थोडेसे अपवाद वगळले तर मोठ्या प्रमाणावर वाहतूक पोलीस आपले काम पार पाडतातच. त्यातच सध्या अपराधाचे प्रमाण प्रचंड वाढलेले आहे. दररोज मारामाऱ्या करणे आणि समाजविघातक कामे करणे हाच काय तो गुंडांचा धंदा चाललेला आहे. क्राईम ब्रांच हा पोलीस विभागाचा महत्त्वाचा भाग नेहमीच राहिलेला आहे, पण सध्या पोलीस इतके कमी आहेत की त्यांनी अपराध्यांच्या शोधापेक्षा घरी राहणेच पसंत केलेले दिसते. सरकारने पंधरा हजार पोलिसांची भरती करणे म्हणजे उंटाच्या तोंडात दहा ते पाच ग्रॅम अन्न टाकण्यासारखे आहे. आणि आता तर सायबर गुन्ह्यांचे प्रमाण इतके वाढलेले आहे, या विभागातही फसवणुकीचे प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रकार घडत आहेत. त्याबद्दल बोलता येण्याची सोय नाही.
ते काहीही असले तरी पंधरा हजार पोलिसांची भरती केल्यावर ही समस्या सुटेल असे वाटत नाही. सरकारने किमान एक लाख पोलिसांना पोलीस दलात भरती केल्याशिवाय पर्याय किंवा गुन्हे कमी करण्यासाठी तरुणोपाय दिसत नाही. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.